तर कोकणातील एक मराठी माणूस व्हॉट्सअपचा मेसेज वाचतो काय, प्रेरणा घेतो काय, डोक्यात संकल्पना आणतो काय आणि ती प्रत्यक्षात उतरवतो काय, सारं काही विचार करायला लावणार. गणेशोत्सवात आपण अनेक धार्मिक, सांस्कृतिक, पारंपरिक उपक्रम राबवत असताना कुठेतरी समाजाच्या बांधिलकीचं भान ठेवणं तितकंच महत्त्वाचं ठरतं आणि असंच मनामध्ये ठरवून आशिष हरचकर यांनी राबवलेला हा अभिनव उपक्रम. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेला एक मेसेज ज्यामध्ये लिहिलं होतं की आपण गणेश दर्शनाला जाताना मोठ्या प्रमाणात नैवेद्य नेत असतानाच त्याऐवजी एक वही एक पेन बाप्पाच्या चरणी अर्पण करा, जेणेकरून गरीब गरजू मुलांच्या शिक्षणात आपला कुठेतरी खारीचा वाटा म्हणून सहभाग असेल. त्याप्रमाणे आशिषने खडतर मेहनत घेत हँडबिल छापली, प्रसारमाध्यमांना विनंती केली की ही संकल्पना आपण जनतेपर्यंत पोहोचवा. त्याप्रमाणे बेस्ट टीव्हीने पुढाकार घेऊन आपल्या चॅनलवर ही संकल्पना प्रसारित केली आणि मग काय, मदतीचा ओघ सुरू झाला आणि श्री दत्त सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पूर्णगड लोकरेवाडीमध्ये वह्या, पुस्तक आणि पेनाचा ढीग पडू लागला. फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर चक्क इंग्लंडमधून देखील दीपाली राजमहाले यांच्यातर्फे दोनशे वह्या आणि दोनशे पेन उपलब्ध झाले. तसेच किरण लोकरे, सचिन लोकरे, हावरे कॉम्प्लेक्स सोसायटी मुंबईहून देखील एकशे पन्नास वही पेन देण्यात आले. त्याचबरोबर स्थानिकांनीही या उपक्रमात उत्साहाने, प्रेरणेने सहभाग दर्शवत शेवटी सुमारे हजारांपेक्षा जास्त वही पेन गोळा झाले आणि मग खऱ्या अर्थाने या उपक्रमाच्या माध्यमातून या वही पुस्तक आणि पेनचं वाटप तालुक्यातील सहा शाळांमध्ये मुलांना करण्यात आलं. खरंच अगदी खूप कौतुक करावं असा हा उपक्रम राबवला गेला. याचं सहभागी असणाऱ्यांना सर्वांना पुण्य तर मिळेलच, मात्र त्याचबरोबर इतरांनाही धडा मिळेल आणि हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवला तर आपला देश निश्चितच साक्षरतेच्या दिशेने वाटचाल करेल. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कुर्धे, तालुका जिल्हा रत्नागिरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पूर्णगड खारबीवाडा, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळा पूर्णगड क्रमांक एक, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक मराठी शाळा मेरवी, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळा गावडे आंबेरे खारबीवाडा क्रमांक दोन, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक मराठी शाळा पूर्णगड या सहा शाळांमध्ये वही पेनाचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाप्रसंगी अनेकांची मने भारावून गेली होती. त्याचबरोबर खारीचा वाटा म्हणून लाचलुचपत विभागाचे उपाधीक्षक सतीश गुरव यांनी आत्मकथा, बोधकथा, आत्मचरित्र असलेली एकशे पन्नास पुस्तकं या उपक्रमाला भेट म्हणून दिली. याचा निश्चितच विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यात उपयोग होणार आहे. मात्र वाचन करणेही तितकंच महत्त्वाचं आहे. हल्ली वाचनापासून नवीन पिढी दूर होत चालली, त्यांनाही प्रेरणा मिळेल. कारण ज्ञानी लोकांनी म्हटलं आहे, वाचाल तर वाचाल, आणि हे सत्य आहे. या संकल्पनेचे शिल्पकार आशिष नरसू हरचकर यांना या उपक्रमात साथ दिली ती सार्वजनिक गणेश मंडळाचे खजिनदार रुपान हरचकर, मत्स्यगंधा महिला मंडळ अध्यक्षा सिद्धी रमेश आडवरीकर, सागर नाटेकर, सूरज हरचकर, संकेत लोकरे, विजय हरचकर, राजगुरू हरचकर यांनी आणि अतोनात मेहनत घेऊन ही संकल्पना सत्यात उतरवली. ग्रामीण भागातील एका छोट्याशा गावामध्ये अशी संकल्पना राबवली जाते तर तीच संकल्पना उच्चभ्रू, प्रतिष्ठित आणि मोठमोठे नेते प्रतिनिधी यांच्या डोक्यात का येऊ नये? प्रश्नचिन्ह.
स्वतःसाठी सगळेच जगत असतात, मात्र दुसऱ्यांचं दुःख समजावून समाजाची बांधिलकी जपत त्यांना जर का मदतीचा हात पुढे केला तर त्यासारखं दुसरं पुण्य नाही. तेव्हा आज आपण सर्वांनी संकल्प करूया आणि सण उत्सवाच्या निमित्ताने असे उपक्रम राबवून देवाला तसेच समाजाला आनंद मिळवून देऊया, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या उपक्रमाला बेस्ट टीव्ही आणि बेस्ट वार्ता परिवाराच्या हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन.